सांगलीमध्ये कारखान्याला ऊस नेणाऱ्या बैलाची अतोनात हाल होत आहेत. नियमाप्रमाणे बैलगाडीवर ऊस वाहतूक करावा अन्यथा प्राणी संरक्षण कायदा अंतर्गत तक्रार दाखल करू असा इशारा प्राणी मित्र प्रवीण गायकवाड यांनी दिला आहे. यावेळी ॲनिमल राहतचे सुनील मगदुम, अंकुश कांबळे आणि विश्रामबाग पोलीस उपस्थित होते.
नमस्ते. मी आज थोडंसं दुपारी त्या रस्त्याने जात असताना मार्केट यार्डची बॅक साईड इथून बायपासला मी निघत असताना हे बैलगाडी चालक आणि एक 7-8 बैलगाडी चालकाच्या गाड्या मला दिसल्या. त्याच्यामध्ये इथून एक 25 मीटरपर्यंत त्याच्या नाकातून रक्त गळत होतं आणि ते बघितल्यानंतर मी गाडीची स्टॉप केली. बैलगाडी चालकाला खाली उतरवलं, बैलाला साईडला केलं, साईडला करून त्याला थोडंसं पाणी पाजायला लावलं, त्याची जखम साफ केली आणि जखम साफ करण्याच्या आधी ॲनिमल राहतवाल्यांनाही फोन केला. त्यांची गाडी आली, त्यांनी ट्रीटमेंट केली व्यवस्थित आणि त्यानंतर आपण पोलीस स्टेशनला फोन केला. तिथं काही पोलीस अधिकारी आले होते. पोलीस अधिकाऱ्यांनी थोडीशी कच्ची कंप्लेंट लिहून घेतलेली आहे आणि आपण या सगळ्या गोष्टीचं व्यवस्थित चित्रीकरण केलेलं आहे. तर सांगायचा मुद्दा असा आहे, दत्त इंडिया सहकारी हा जो कारखाना आहे त्याच्या मॅनेजमेंटनी स्पष्टपणे तुमच्या या सगळ्या मॅनेजमेंटकडं ऊस वाहतुकीकडं लक्ष द्यावं. बैलगाडीमध्ये माल किती भरतात, बैलगाडीमध्ये माल किती भरतात, किती टन भरतात, बैलाची सिक्युरिटी काय आहे, प्राणी हक्क संरक्षण कायद्याअंतर्गत तुमच्यावर कठोर कारवाई होऊ शकते. दत्त इंडिया आणि तमाम महाराष्ट्रातील कारखानदार आणि कारखानदाराचे मॅनेजमेंट, तुम्हाला स्पष्ट इशारा आहे समस्त सांगलीकरातर्फे, मी म्हणतोय सांगलीच्या जनतेतर्फे. तिथं समस्त पब्लिक 150-200 पब्लिक आले होते. त्या पब्लिकने स्पष्टपणे सांगितलेलं आहे की बैलगाडी सोडू नका आणि यांच्यावर रितसर कंप्लेंट करा म्हणून. आणि याचेही पुरावे माझ्याकडे आहेत, शूटिंग सहित आहे. त्यामुळं प्राणी हक्क संरक्षण कायद्याअंतर्गत यांच्यावर कठोरमध्ये कठोर कारवाई माझ्या शूटिंगच्या आधारावरती आम्ही करू शकतोय. आणि सेकंड थिंग काय आहे, तमाम न्यूज चॅनलला आम्ही ही गोष्ट सेंड करू शकतोय. त्याच्यामुळं कारखान्याच्या मॅनेजमेंटनी पूर्णपणे याच्यावरती नियंत्रण आणावं. माल किती टन भरला जातो आणि प्राण्यांची सुरक्षितता काय आहे हे स्पष्टपणे याचे नियम प्रत्येक तुमच्या बैलगाडी चालकापर्यंत पोहोचले पाहिजे, त्याची खबरदारी घ्यावी.